परीक्षेला वेळेवर पोहोचण्यासाठी विद्यार्थी गाडी, सायकलवर तर अनेकदा धावत केंद्रावर पोहोचतात. मात्र साताऱ्यातील वाई तालुक्यातील पसरणी गावातील एक पठ्ठा पॅराग्लायडिंग करीत थेट कॉलेजमध्ये पोहोचलं. परीक्षेचं नुसतं नाव घेतलं तरी अनेकांच्या पोटात भीतीनं गोळा येतो. अभ्यास झालेला असो वा नसो, परीक्षेला वाटणारी भीती ही कुणालाच चुकलेली नाही. परीक्षेदरम्यान वेळेतच पोहोचणं असो किंवा अखेरच्या मिनिटांपर्यंत पुस्तकातील परिच्छेदांची घोकंपट्टी करणं असो, प्रत्येक विद्यार्थी त्याच्या परीनं या परीक्षेसाठी तयारी करीत असतो. साताऱ्यात मात्र एका विद्यार्थ्यानं नादच केलाय, कारण हा पठ्या परीक्षेला पोहोचला तोच पॅराग्लायडिंग करत. इंस्टाग्रामवर या तरुणाच्या अनोख्या प्रवासाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय, जो पाहून अनेकांना हे जे काही घडलं त्यावर विश्वास बसेना. प्राथमिक माहितीनुसार हा 19 वर्षीय समर्थ नावाचा तरुण बीकॉमचा विद्यार्थी असून तो उसाच्या रसाचा गाडाही चालवतो. त्याची पहिल्या सत्रातील परीक्षा नियोजित होती. प्रत्यक्षात परीक्षा रद्द झाली होती, पण हॉल तिकिटावर त्याचा तपशील अपडेट न झाल्यानं परीक्षा वेळेआधीच होणार आहे हे त्याच्या लक्षात आलं नाही. मित्रांनी फोन करत त्याच्याशी संपर्क साधत आज परीक्षा असल्याचं सांगितलं आणि परीक्षेसाठी काही मिनिटं शिल्लक असतानाच त्यानं 15 किमीचं अंतर दूर करण्यासाठी वेगळी वाट निवडली. साताऱ्यातील वाई इथं असणारा पसरणी घाट ओलांडून परीक्षास्थळी पोहोचण्यासाठी अर्ध्या तासाचा वेळ तरी गेला असता. हा वेळ वाचवण्यासाठी समर्थ पॅराग्लायडिंगकडे पोहोचला आणि त्यांच्याकडे मदत मागितली. पुढच्या 5व्या मिनिटाला हा तरुण अख्ख्याचा अख्खा घाट उतरून थेट परीक्षेच्या ठिकाणी पोहोचला. तिथं त्याचे मित्र आधीच पेन वगैरे परीक्षेसाठी लागणारं साहित्य घेऊन हजर होते. अखेर पॅराग्लायडिंग करत तो महाविद्यालयाच्या मैदानावर लँड झाला आणि वर्गाच्या दिशेनं त्यानं तडक धूम ठोकली. समर्थच्या या व्हिडिओनं सोशल मीडियावर कल्ला केला असून सातारकरांचा नांद करायचा नाही, सातारकरांचा नांद करायचा नाही असं नेटकरी सुद्धा म्हणत आहेत. वाई महाबळेश्वर मार्गावर पसरणी घाटाची वाट असून या घाटातून धोम धरण, पसरणी गाव, पांडवगड, वाई शहराचं दृश्य पाहायला मिळतं. पसरणी घाटात पाचगणी, दांडेघर असे टप्पे असून पावसाळ्यात निसर्गाची विविध विविध रूपी उधळून घाटातून पाहायला मिळतात.
आज आपला पेपर आहे. पेपर आहे. मला माहीत नव्हतं की आज पेपर आहे, कारण माझ्या चुकीमुळे मला सरांनी सांगितलं होतं की जे रिसीट आहे ते अपडेट करून घ्यायला कॅफेमधून, सायबर कॅफेमधून, ते मी घेतलं नाही, राहिलं माझ्याकडून घ्यायचं. त्यामुळं मला काही कळलं नाही की पेपर आज आहे म्हणून. मी वरती गेलो, तिथे पेपर होता, त्यामुळे मी थोडा घाबरलो की आज पेपर आहे का, आता कसं जायचं, कारण तो रविवार होता, घाटाला फुल ट्रॅफिक होतं, तिथून जायचं म्हणलं तर अर्धा पाऊण तास मला लागला असता. हे माझा आमचं मित्रांचा ऐकून तिथं ते पॅराग्लायडिंगचे गोविंद सर होते, गोविंद येवले सर होते, त्यांनी ते ऐकलं, ते माझ्याकडे आले, ते मला बोलले की तुला पॅराग्लायडिंगमधून खाली कॉलेजला सोडलं तर चालेल का? मी थोडा घाबरलोच होतो, कारण मी आधी ॲडव्हेंचर टाईप कधी केलं नव्हतं, पण त्यानिमित्त पेपरच्या भीतीमुळे मी थोडं धाडस केलं आणि मी गेलो.
20 मिनिटाचा टाईम राहिला होता पेपरला जाण्यासाठीचा, पोहोचण्यासाठीचा, आणि त्याच्याकडे घाट तर अर्धा पाऊण तासापर्यंत तर खाली तो पोहोचणार नाही. मग त्याचा पेपर मिस झाला असता. त्यासाठी मी त्याला बोललो की तुला पॅराग्लायडिंगनं जा, मी सोडतो खाली ग्राउंडला आणि तू मग तिथून पेपरला जाशील. आणि तसंच झालं, त्याला पॅराग्लायडिंगमध्ये आमच्या पायलटनी बसवलं आणि फ्लाईंग करत ते खाली 5च मिनटात उतरले ग्राउंडला. तिथून ते एक 5-10 मिनटात बरोबर पेपरच्या टायमिंगला पेपरला पोहोचले.